आता मोरिंगा पावडर घरबसल्या कशी बनवायची? तर ताजी शेवग्याची पानं निवडायची, स्वच्छ पाण्याने धुवायची आणि सावलीत कोरडी होईपर्यंत वाळवायची. वाळलेली पानं मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. हे पावडर एक एअरटाईट डब्यामध्ये साठवून ठेवायचं. झालं, अगदी सोपं, घरच्या घरी तयार करता येतं आणि हेल्दी म्हणून सुद्धा त्याचा वापर केला जातो. मित्रांनो, आरोग्यासाठी मोरिंगा पावडर जितकी फायदेशीर मानली जाते तितकेच त्याचा वापर योग्य पद्धतीने करणं देखील आवश्यक असतं. चला तर मग मोरिंगा पावडरचा फायदा आणि योग्य पद्धतीने वापर कसा करायचा ते पाहूयात. मोरिंगा हे झाड सहजन म्हणजेच काय, तर याला आपण सहसा शेवग्याच्या शेंगांचं झाड या नावाने ओळखतो. याचे औषधी गुणधर्म शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेले आहेत. यात नेमकं कोणकोणते पोषक तत्व आहेत ते आपण पाहूया. प्रोटीन सुमारे 27 ग्रॅम म्हणजे दुधापेक्षाही जास्त. कॅल्शियम किती आहे तर 2000 mg म्हणजे हे हाडांसाठी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. आयर्न ज्याला आपण लोह असं म्हणतो ते आहे 28 mg म्हणजे ॲनिमियासाठी देखील ते फायदेशीर ठरतं. व्हिटॅमिन A, C, E, K त्वचा आणि रोगप्रतिकारक शक्ती आणि डोळ्यांसाठी देखील हे उपयुक्त ठरतं. अँटीऑक्सिडंट म्हणजे काय, क्लोरोजेनिक ॲसिड जे कोलेस्ट्रॉल आणि रक्तातील साखर कमी करण्यास मदत करतं. शरीरावर होणारे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले फायदे कोणते आहेत ते देखील पाहूया. डायबिटीजवर नियंत्रण, क्लोरोजेनिक ॲसिड शरीरातील साखरेचं शोषण करतं. तसेच हृदयाचं आरोग्य, त्या बाबतीतही अँटीऑक्सिडंट आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड हृदयविकाराचा धोका कमी करतं. त्यामुळे हृदयविकाराच्या आजारांसंबंधीही काही गोष्टी असतील तिथे देखील हे पावडर आपल्याला उपयुक्त पडतं. दाहविरोधी गुणधर्म, सूज, सांधेदुखी यावर देखील उपयोगी ठरतं. रोगप्रतिकार शक्ती वाढवतं, शरीरात टी सेल्स वाढवून रोगप्रतिकार शक्ती सुधारते. डिटॉक्स गुणधर्म, लिव्हर आणि किडनी साफ करण्यासाठी देखील मदत करतं.